दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, सिद्धिविनायक कडबा कुट्टी भुईंज या ठिकाणी मालक आता आपल्या इथे म्हैस खरेदी करण्यासाठी आलेलं होतं. जवळपास एक महिन्यापूर्वी पण आपल्याकडे एक म्हैस खरेदी केली आणि आता नवीन एक म्हैस अं, आज येऊन खरेदी केलेली आहे. तर जवळपास त्यांची आपण मुलाखत घेऊया. तुम्ही साहेब आता दोन म्हशी पहिल्या नेल्या, आता एक म्हैस खरेदी केला.
हो. हम्म.
जुन्या म्हशीचा रिपोर्ट कसा वाटला? ह्या म्हशीचं दूध किती तुम्ही चेक केला आणि काय रेटला म्हशी घेतला?
एक महिन्यापूर्वी ज्या मी दोन म्हशी नेल्या होत्या, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी चौदा लिटर आणि पंधरा लिटर सांगितल्याप्रमाणे त्यांनी दूध अगदी व्यवस्थित दिले आणि आता व्यवस्थित रुटीन मध्ये त्या दोन्ही म्हशी आहेत. मग त्याच्यानुसारच आता मी नवीन म्हशीची खरेदी केलेली आहे. तर ते आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तिला अठरा लिटर दूध आहे, तर आता तिचं नऊ लिटर दूध आम्ही आता काढून एका वेळेचं बघितलेलं आहे. तर सांगितल्याप्रमाणे दूध आहे आणि त्या म्हशीची किंमत एक लाख नव्वद हजार रुपये आहे.
साहेब, तुम्ही आता एक लाख नव्वद हजारला म्हस खरेदी केला आणि याच्या बाहेर पण म्हशी तुम्ही चौकशी करून बघितला असेल किंवा म्हशी जाऊन दुसरे पण बघितला, म्हशीची क्वालिटी कशी वाटली आणि त्याच्यात तेवढं तुम्ही पैसे दिला तर तुम्ही आनंदी आहात का? त्या पैशाच्या मानाने त्या म्हशी आहेत का त्याच्यात?
हो, आहेत. आम्ही आता बाहेर बऱ्याच ठिकाणी फिरतोय. ब्रिडिंगच्या बाबतीत ह्या म्हशी बघितल्या तर ब्रिडिंगच्या बाबतीत एक नंबर म्हशी आहेत, क्वालिटी पण एक नंबर आहे आणि दुधाची क्षमता वगैरे पण सांगितल्याप्रमाणे एकदम व्यवस्थित आहे.
आता आम्हाला एक सांगायचं झालं म्हणजे वाई असू दे किंवा भुईंजच्या आसपासची जी आपल्याकडनं म्हशी नेल्यात किंवा ते ज्या लोकांनी आपल्या शेतकरी बंधू आहेत तर यांच्यापाशी मुरघास, कडबा कुट्टी, अं, साहेब तुमच्याकडे काय काय मिळते सांगा, म्हणजे शेतकरी बंधू ते तुम्हाला तिथं येऊन खरेदी करण्यासाठी एक अं, सोयीस्कर होईल.
मुरघास आणि कडवा कुट्टी दो, दोन्ही पण मिळतंय आणि अं, मुरघास मिळतो तो चांगला चिकातीलच. आणि
तुमचं आता काय करा, पूर्ण अं, तिथलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा, म्हणजे कुठल्या शेतकऱ्याला तिथे यायचं असेल तर घेता येईल.
हा, माझं नाव मयूर चंद्रकांत भोसले, भुईंज खालचे चाहूर आणि मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणतीस झिरो सात पंच्याहत्तर झिरो एक, सत्त्याण्णव सदुसष्ट दोनशे अठ्याहत्तर तीनशे अठ्याहत्तर.
कुठल्याही शेतकऱ्यांनी बिंदास जावा, एक नंबर क्वालिटीचा माल मिळतोय आणि अं, चांगल्या रेटमध्ये पण आपल्याला देतात तुम्ही.
आणि सर्व शेतकरी बंधूंना एवढं सांगू इच्छितो की जर म्हशी खरेदी करायच्या झाल्या तर हनु- हनुमान डेअरीतूनच खरेदी करा, कारण अं, उत्कृष्ट क्वालिटीची जनावरं फक्त हनुमान डेअरीतच मिळतात.
ओके दादा.